महाराष्ट्र शासनाने नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे, ज्यानुसार भोगवटा प्रमाणपत्र म्हणजेच ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नसलेल्या इमारतींना ते मिळवून देण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. ही घोषणा, ज्यामुळे ओसी नसलेल्या इमारतींमधील रहिवाशांना सध्या भरावा लागणारा वाढीव दराचा पाणी आणि मालमत्ता कर कमी होण्यास मदत मिळेल, निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र या घोषणेची प्रभावी अंमलबजावणी करणे हे एक मोठे आव्हान असणार आहे आणि यामध्ये अनेक अडथळे येण्याची शक्यता आहे. रहिवाशांना मोठा दिलासा. भोगवटा प्रमाणपत्र नसलेल्या इमारतींना पालिकांकडून वाढीव दराने शुल्क आकारले जाते. ओसी मिळाल्यास हा वाढीव बोजा कमी होईल, ज्यामुळे हजारो सदनिकाधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामागे रहिवाशांना न्याय देण्याचा आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा सकारात्मक उद्देश स्पष्ट दिसतो. अंमलबजावणीतील प्रमुख अडथळे. माजी मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी या अंमलबजावणीतील संभाव्य अडथळ्यांवर प्रकाश टाकला आहे. घोषणेचा उद्देश चांगला असला तरी तो प्रत्यक्षात उतरवताना खालील प्रमुख समस्यांचा सामना करावा लागू शकतो. बिल्डरची अनुपलब्धता. अनेक जुन्या इमारतींच्या बाबतीत ज्या बिल्डरने ती इमारत बांधली आहे तो आता उपलब्ध नाही किंवा त्याने बांधकाम व्यवसाय सोडला आहे. अशा परिस्थितीत ओसीसाठी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी कोणावर असेल, हा एक मोठा प्रश्न आहे. नियम व अटींचे उल्लंघन. अनेक इमारतींमध्ये मूळ मंजूर आराखड्यापेक्षा जास्त बांधकाम, म्हणजे उदाहरणार्थ अतिरिक्त मजले, अनधिकृत बदल केलेले आहे. बांधकाम नियमांचे झालेले हे उल्लंघन ओसी मिळवण्याच्या प्रक्रियेत मोठा अडथळा ठरू शकते. प्रक्रिया पूर्ण करण्याचा खर्च. ओसी मिळवण्यासाठी केवळ कागदपत्रे तयार करणे पुरेसे नाही, तर अनेक प्रकरणांमध्ये दंड म्हणजेच पेनल्टीच्या स्वरूपात मोठी रक्कम भरावी लागू शकते. विद्यमान रहिवासी हा मोठा खर्च करण्यास सहसा तयार नसतात. खर्चाच्या या बोजामुळे आवश्यक प्रक्रिया सुरू करण्यातच मोठी अडचण येऊ शकते. पुढील वाटचाल आणि अपेक्षा. या घोषणेचे रूपांतर यशस्वी योजनेत करण्यासाठी स्पष्ट आणि व्यावहारिक मार्गदर्शक तत्त्वे, डिटेल्ड गाईडलाईन्स त्वरित जारी करणे आवश्यक आहे. बिल्डर अनुपलब्ध असल्यास किंवा नियमांचे उल्लंघन झालेले असल्यास रहिवासी सोसायट्यांना ओसी मिळवण्यासाठी कायदेशीर आणि आर्थिक पाठबळ कसा मिळेल, यावर सरकारने लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. या संदर्भात सरकारने केवळ घोषणा न करता अंमलबजावणीतील या व्यावहारिक समस्यांवर तोडगा काढल्यास लाखो रहिवाशांचे आपल्या घराला ओसी मिळवण्याचे स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होऊ शकेल.